अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी आपण जी चेक करणार आहे ती सिंह राशीसाठी ह्या आठवड्यामध्ये एनर्जी तुमची कशी राहील हे आपण बघणार आहोत. तर चला आपल्या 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 एनर्जीकडे आपण वळूयात, जेणेकरून तुमच्यामध्ये काय गोष्टी घडतील किंवा काय गोष्टी घडत आहेत हे आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी मन्याश शांत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सिंह राशीसाठी हा आठवडा कसा जाईल? श्री स्वामी समर्थ. सिंह राशीसाठी हा आठवडा कसा जाईल हे आपण आता चेक करणार आहोत. तर मी सांगू शकते की तुम्हाला या आठवड्यामध्ये काही गोष्टी जर चेंज करायच्या असेल तर लग्न रिलेशन किंवा घर बांधणे किंवा काही गोष्टीसाठी तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर या आठवड्यामध्ये सक्सेस होताना दिसत आहे. जेणेकरून तुम्हाला कार्ड व्यवस्थित दिसत असतील तर ते हे सेलिब्रेशन दिसत आहे, घर आहे, मांडव आहे कोणता तरी दारामध्ये, जेणेकरून तुमच्या गोष्टी सगळ्या या आठवड्यामध्ये होतील किंवा प्लॅनिंग त्याचं काहीतरी होताना दिसतं आहे तुमचं. येणाऱ्या एप्रिल किंवा जानेवारी महिन्यापर्यंत तुम्ही घर सेटल करताय किंवा घर बांधताय किंवा 4 वर्षापर्यंत घराचं प्लॅनिंग काय करायचं ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन तुम्ही करताना दिसताय, जेणेकरून तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये त्याचं काहीतरी बॅलन्स व्यवस्थित क्रिएट होतोय. लव्ह रिलेशन असेल किंवा लग्नासाठी असेल तरी सुद्धा तुम्ही हे प्लॅनिंग आता करताना दिसताय, ते कुठेतरी सेटल होताना दिसतंय, जेणेकरून तुमच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. सेलिब्रेशन थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, काहीतरी सेलिब्रेशन आहे. प्रेम, जिव्हाळा, नातेसंबंध हे सुद्धा तुमच्यामध्ये चांगले राहताना दिसत आहे. काहीतरी स्वप्न आहे ते तुमचं कंप्लीट होत नव्हतं, त्यासाठी सुद्धा तुमच्यामध्ये चांगला विचार येताना दिसतो आहे, जेणेकरून लवकरात लवकर ते स्वप्न पूर्ण व्हावं किंवा पॉझिटिव्ह विचार तुम्ही करताना दिसताय. ते स्वप्न तुमचं आहे म्हणजे पैशासंदर्भात जास्त दिसतंय, ते पैशासंदर्भात जर असेल तर ते लवकरात लवकर कंप्लीट होईल. लग्न किंवा लव्ह रिलेशन किंवा घर बांधणे किंवा बोरवेल किंवा अजून जागा खरेदी वगैरे करत असाल किंवा साखरपुडा असेल किंवा अजून काही गोष्टी तुमच्यामध्ये सेलिब्रेशनसाठी जर कोणत्या गोष्टी असेल, संततीचा योग सुद्धा आहे किंवा त्यासाठी सुद्धा तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर ते सुद्धा इथं दिसते आहे. कपल्स आहेत त्यामुळे दोघांच्या एनर्जी जी आहे त्याला एंजल्स तुम्हाला गायडन्स देताना दिसत आहे, एंजल्स तुम्हाला सपोर्ट देताना दिसत आहे, एंजल्स तुम्हाला काही गोष्टी एंजल नंबर वगैरे जर दिसत असतील तुम्हाला या आठवड्यामध्ये तर ते सुद्धा शुभ संकेत आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी शुभ घडताना दिसत आहे. राग राग चिडचिड यावरती थोडं नियंत्रण ठेवा, जेणेकरून वाईट गोष्टी काही घडू नयेत किंवा तुमच्याकडून वाईट कृत्य काही घडू नये, जेणेकरून तुमच्यामध्ये नकारात्मक शक्ती यावी, काहीतरी वाईट घडावं. तर अजून असं आहे की नातेसंबंध, प्रेम हे सगळं तुम्ही या आठवड्यामध्ये व्यवस्थित जपताना दिसताय, व्यवस्थित एकमेकांशी बोलताना दिसताय किंवा हा आठवडा जेणेकरून ना प्रेमाने किंवा चांगलं बोलून, कडू न बोलता चांगलं बोलून तुमच्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये काहीतरी चांगलं घडताना दिसतंय. तर श्री स्वामी समर्थ ही एनर्जी तुमची आहे, पण येणारी आता जी अमावस्या आहे, कारण आता ही जी एनर्जी आहे तोंडावरती, म्हणजे हा आठवडा झाल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये अमावस्याची एनर्जी जी आहे ती तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे आपण बघूया. काय गायडन्स देताना प्रयत्न आहे तुमचा, म्हणजे काय सांगण्याचा प्रयत्न आहे. एक संतुलन खोज, म्हणजे चांगलं काहीतरी शोधायचं आहे तुम्हाला, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्हाला ते सक्षम राहील, चांगलं राहील, त्याच्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्ह काही गोष्टी घडतील. अशा काही गोष्टी तुम्हाला सक्षमतेने किंवा चांगल्या विचाराने तिचं विचार करायचा आहे, म्हणून लवकर म्हणजे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर दुसरी एनर्जी अशी आहे की अतिथी को पीछे छोडे, म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला निगेटिव्ह गोष्टी जर तुम्हाला त्रास देत असतील, काहीतरी असेल तर ते कुठंतरी तुम्हाला ते मागं सोडायचं आहे, बॅलन्स व्यवस्थित करायचा आहे, आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सक्षम ठेवायच्या आहेत. पास्टमध्ये जर समजा तुम्हाला पास्टमध्ये अशी एखादी गोष्ट झाली की ती तुम्हाला अचानकपणे दृष्टीला आली किंवा नजर दिसली अचानकपणे, किंवा बाबा ह्या ह्या गोष्टी माझ्यासोबत घडल्या होत्या, हे किती वाईट घडलं होतं, अशा जर गोष्टी अचानकपणे तुम्हाला आठवल्या की त्या गोष्टीचा, त्या व्यक्तींचा इतका तिरस्कार तुमच्यामध्ये होईल की कदाचित त्या रागापर्यंत सुद्धा जाऊ शकेल. पण तुम्हाला तसं करायचं नाहीये, बॅलन्स व्यवस्थित क्रिएट करायचा आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील या आठवड्यामध्ये. तसं चान्स खूप आहेत, होप्स सुद्धा आहे. 4 तारीख आणि 6 तारीख तुमच्यासाठी लकी आहे. पिवळा colour, skin colour, angel number वगैरे काही दिसत असतील तर तुम्ही ते सुद्धा तुम्हाला गायडन्स घ्यायचा आहे किंवा मला सुद्धा ते मेसेज करून सांगायचं आहे की ताई आम्हाला असा असा एंजल नंबर दिसलेला आहे. जर निगेटिव्ह म्हटलं तरी 5 तारीख ही तुमच्यासाठी अशुभ आहे. ग्रीन कलर हा शुभ आहे तुमच्यासाठी. स्पष्ट बोलायचं आहे, स्पष्ट बोलणे, स्पष्ट राहणे, स्पष्ट वागण्याची स्पष्टता या आठवड्यामध्ये दिसली पाहिजे. वाईट गोष्टी जर मनात काय आल्या तर ते डिलीट करायचं आहे. मग अशीच तुम्हाला अमावस्याची एनर्जी सांगितली, त्यात पण तुम्हाला तेच आहे, पास्टमधल्या गोष्टींवर जास्त विचार करायचा नाहीये, जेणेकरून तुम्हाला त्याचा काही त्रास होईल किंवा तुम्हाला मनस्ताप होईल, अशा काही गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीयेत. तर आपण श्रीकृष्ण काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे तुमच्या एनर्जीसाठी. पण हा आठवडा खूप छान आहे तुमच्यासाठी. नारायण The hermit, Narad Muni. Narad Muni शहाणपणा, आत्मविश्वास, एकात्मता ठेवायची आहे जेणेकरून स्वभावामध्ये, कारण तुमच्यामध्ये वाईट काही घडू नये किंवा वाईट होऊ नये. आध्यात्मिकावर ध्यान ठेवा, आध्यात्मिक गोष्टींवरती जास्त फोकस द्यायचा आहे. आध्यात्मिक गोष्टी तुमच्यामध्ये जास्त होतील, घडतील, मार्गदर्शन चांगले प्राप्त होतील, अशा काही गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये करायच्या आहेत. अध्यात्मावरती जास्त म्हणजे मेडिटेशन केलं तरी काय हरकत नाही. मेडिटेशन करायचं, फ्रेश हवेत फिरायला जायचं, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी सकारात्मक गोष्टी करतील, तुमची मेंटॅलिटी चांगली राहील, विचार करण्याची जी पद्धत आहे ती चांगली राहील, डोकं जरा फ्रेश राहील, विचार चांगले डोक्यामध्ये येतील किंवा तुमच्या मनामध्ये चांगले विचार येण्यासाठी मदत होईल. तर तुम्हाला आपण या डेकमधून बघणार आहोत की हे काळ कितीपर्यंत, किती दिवसापर्यंत हा काळ राहणार आहे, किती वेळेपर्यंत हा काळ तुमच्यामध्ये राहणार आहे. जेव्हा तुम्ही निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या let go करसाल किंवा करशीला, तेव्हाच तुमच्यामध्ये ही परिस्थिती चेंज होताना दिसत आहे. कुठेतरी पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यामध्ये येतील, घडतील, चांगलं काहीतरी होईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मी गायडन्स देऊ इच्छिते की तुम्हाला की परिस्थिती जी आहे ती आता सुरू आहे, त्याचा उजवा की डावा काय आहे देवाच्या मनात ते तुम्हाला देण्यासाठी तयार आहेत कुलदेवीने स्वामी. कसं आहे मी सांगते तुम्हाला, ह्या कवड्या म्हणजे लोकांना कसं वाटतं की मला कमेंट आली, एकच कमेंट आलेली आहे, त्यामुळे मी काय एवढं म्हणजे ते मला सिरियस वाटलं नाही की आपण हे बोलावं. पण मला असं वाटतं की ह्या कलेचा किंवा ह्या कवड्या ह्या परंपरेने चालत आलेल्या ज्या काही गोष्टी, जर विश्वास या गोष्टीवर नसता तर पूर्वीच्या काळात शिवाजी महाराज कोणतीही लढाई लढायला जात असताना पहिला देवीला सांगून किंवा देवीच्या दरबारात जाऊन देवीला अंबा दुर्गा सॉरी तुळजाभवानी मातेपर्यंत जाऊन आपली लढाईला सुरुवात करत होते. आणि ह्या तुळजाभवानीचंच हे प्रतीक आहे, ते आपण जपतो आहे, कारण हे पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे. आपण तर आज जन्माला आलेला आहोत, याच्या मागचं रहस्य आपल्याला अजून खूप आहे, ते आपल्याला अजून सुद्धा उमगत नाहीये. त्यामुळे खूप जण म्हणजे खूप जण नाही, मला तर एकच कमेंट आलेली आहे की ताई हे असं कधी असतं का की कवड्यांवरती कौल लावलं की सगळं दिसतं का? पण ज्यांचा विश्वास आहे त्यांनी बघा, ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी बघू नका. माझा विश्वास 100% आहे, कारण मला अध्यात्मावर खूप विश्वास आहे. माझा अध्यात्मावर विश्वास ठेवला, स्वामींवर विश्वास ठेवला, नवनाथ महाराजांच्या वरती विश्वास ठेवला, माझ्या कुलदेवतेवर विश्वास ठेवला, म्हणून मी तारलेली आहे, आज जिवंत आहे किंवा माझ्या आयुष्याचा उद्धार झालेला आहे ह्या देवतांच्यामुळे. जेणेकरून ह्या महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवा केल्याने आपले ग्रह जे खराब असतात ते कुठेतरी दुरुस्त व्हायला लागतात, आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आपल्या बदलायला लागतात. हे तिथून होत असतं अध्यात्मावर. माणसांना वाटतं की हे काहीतरी आहे किंवा अंधश्रद्धा आहे. तुम्हाला अंधश्रद्धा वाटत असेल तर प्लीज बघू नका, स्किप करा, दुसरा व्हिडिओ चालू करा. पण किमान नावं तर ठेवू नका, जेणेकरून शिंतोडे उडवू नका आपल्या कलेवरती किंवा आपल्या पिढ्यानपिढ्या ज्या गोष्टी चालत आले त्याच्यावरती. आणि ह्या डेक ज्या आहेत त्या साधारण डेक नाही आहेत, ह्या डेक खूप काळापासून आहे, इसवी सन 15व्या शतकापासून आहेत ह्या डेक. त्यामुळे आणि ह्यांची ही जी कला आहे, हे जे चित्र आहेत हे स्वतः हाताने पेंट केलेले आहेत त्यावेळी त्या काळामध्ये हाताने याच्यावरती रंगवलेलं आहे किंवा हातावरून याची जे आहे कला ही त्यांनी हाताने केलेली आहे. हे सगळी जी कला आहे ह्याच्यावरती दिसत आहे ते हाताने पेंट केलेले आहे, हाताने त्याच्यावरती पेंट करून ज्यावेळेला हे युरोपमध्ये इटलीमध्ये जेव्हा आलं तेव्हा हे पत्ते खेळत होते, पण त्याच्यात हळूहळू हळू त्यांना ते दिसू लागलं की याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे किंवा याच्यातून भविष्य दिसतं, याच्यातून भविष्य जाणवतं, हे त्यांना ते समजलं. तेव्हा कुठे हे युरोपमध्ये आल्यानंतर याच्यात काहीतरी चेंज करून, याच्यात बदल करून, कार्डमध्ये काहीतरी बदल करून हे अध्यात्माच्या दृष्टीतून बघण्यात आलं. हे महाराष्ट्रातलं नाही किंवा इंडियातलं नाही, हे बाहेरच्या देशातलं आहे, युरोपमधलं आहे. याचा जन्म इटलीमध्ये पहिल्यांदा झालेला आहे. तिथून तिथं पत्ते म्हणून ते खेळत होते. तिथून नंतर हे 19व्या शतकामध्ये याचा विस्तार झाला की अध्यात्मामध्ये विस्तार झाला इटली युरोपमध्ये. याच्यात अजून काही गोष्टी आहेत ज्या सांगण्यासारख्या आहेत, ज्या कुणी व्यक्तीने केलेल्या आहेत, यांचं सुद्धा नाव आहे, पण ते आता याचं इंग्लिशमध्ये आहे ते मला आता माहीत नाही आहे. म्हणजे माहीत आहे पण ते मी आता माइंडमध्ये ठेवलेलं नाही आहे किंवा मला ते लगेच सांगता येणार नाही आहे. पण हा इतिहास आहे, हा इतिहास खोटा नसतो. तुमचा विश्वास नसेल तर बघू नका, व्हिडिओ स्किप करायचा, पुढचा व्हिडिओ स्टार्ट करायचा, let go करायचं सगळ्या गोष्टींना. पण माझा विश्वास आहे, ज्यांचा विश्वास आहे ते ट्रस्ट ठेवतील. आणि ह्या कवड्यासुद्धा परंपरेनुसार महाराष्ट्रात चालत आलेल्या आहेत, आपल्या भारतात चालत आलेल्या आहेत. ह्या कवड्या गव्हाच्या कवड्यावरती आणि ह्या कवड्यांवरती पहिला एनर्जी चेक करत होते किंवा बघत होते. आता सरास कोण म्हणजे आता नवीन पिढी जर आहे ती जास्त उमगत नाही किंवा ते शिक्षण घेऊन हे स्टार्ट करत असते. पण आपलं शिक्षण नाही आहे, मी डायरेक्टच माझ्या स्वतःची एनर्जी आहे त्यातूनच मी हे केलेलं आहे. मला कुठल्या गोष्टीतून एनर्जी मी कुठे शिकायला वगैरे नाही आहे किंवा घेतलेलं नाही आहे. हे जसं मी घेतलेलं आहे, माझ्या हातात जसं आलेलं आहे तसंच मला ही विद्या प्राप्त आहे. तर मला माझा 100% विश्वास आहे. माझ्या स्वतःच्या शरीराची ऊर्जा जी मला देत असते त्यावरती माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळे कुणाला पटतंय किंवा नाही हे मला नाही माहिती. माझी इच्छा आहे की माझी जी कला किंवा माझ्यामध्ये जे आहे ते मी तुमच्यापर्यंत सेवा माझी पोचावी, तुम्हाला काहीतरी मिळावं. मग हे घ्यायचं किंवा नाही हे तुमच्या हातात आहे. तर चला आपल्या विषयाकडे वळूयात. श्री स्वामी समर्थ. कवड्यांचा आहे उजवा कौल 1 2 3 4 5 6 7 8 13. 13चा कौल आहे तुम्हाला 3 आणि 4. 4चा आहे श्री श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. या आठवड्यामध्ये जे काही घडल ते तुमच्या स्वामी सेवा करत राहा. गुरुवार तुमच्यासाठी शुभ राहील या आठवड्यामध्ये. तर बघा व्यवस्थित बॅलन्स आयुष्यामध्ये क्रिएट करा आणि आयुष्य खूप छान आहे, खूप छान जगा.
सगळ्याच गोष्टी शेवटी कसं असतं, डॉक्टरजवळ गेल्यानंतर डॉक्टरसुद्धा म्हणतात, माझ्या आत्मा मी जे करायचं आहे ते प्रयत्न करेल, पण सगळं जे आहे ते देवाच्या हातात आहे, देवावरती सोपवून देतात. पण तेव्हा कुठेतरी असा चमत्कार घडला की मग माणसाचा विश्वास बसतो की कुठेतरी देव आहे. मानला तर देव आहे, नाहीतर दगडच आहे. हे तितकं सत्य आहे. त्यामुळे मला तर 100% विश्वास आहे की अद्भुत शक्ती जी आहे ते आसपास आपल्या कुठेतरी आहे आणि आपल्यावरती लक्ष ठेवते आहे. आणि ते स्वामी समर्थ असू देत, नाहीतर आणखी कोणतेही देव असू देत, सगळे देव सारखेच आहेत. पण आपल्याशी जे कनेक्ट होतात, आपली ज्यांच्याशी मैत्री होते, तर त्याच देवापर्यंत आपली एनर्जी पोहोचत असते. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.